26 नोव्हेंबर सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर संचलित स्वर्गीय खंडू पाटील निवासी विद्यालय दोंडाईचा dhule येथे भारतीय संविधान दिवस साजरा करण्यात आला. संस्था अध्यक्ष शिवाजीराव साळुंके पाटील हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून शिवप्रतिष्ठान युवा संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील विजय बाबू उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. संविधान दिन याविषयी माहिती सायकोलॉजिस्ट किशोर शेलार सर यांनी दिली. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले विजय पाटील व शिक्षिका श्रीमती मनीषा घुगे मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. संस्थेचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजीराव साळुंके पाटील यांनी अध्यक्षीय भाषण केले. यानंतर संविधान उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. 26/11च्या मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या नागरिकांना व वीरमरण आलेल्या पोलिसांना सर्वांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष विजयबाबू पाटील यांचे चिरंजीव श्री युवांश यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवस निमित्त शाळेला घसरगुंडी भेट म्हणून देण्यात आली व मुलांना मान्यवरांच्या हस्ते बिस्किटे वाटपाचा कार्यक्रम झाला. वाढदिवस हा कसाही साजरा केला तरी त्यातून आनंद घेणे महत्त्वाचे असते असा विचार सामान्यपणे केला जातो. पाश्चात्य पद्धतीचा प्रभाव आपल्या संस्कृतीबरोबरच दैनंदिन जीवनात अगदी वाढदिवस साजरा करण्याच्या पद्धतीवरही पडला आहे. सुशिक्षित होणे म्हणजे फक्त पाठ्यपुस्तकातील प्रकरणांची घोकंपट्टी करणे नसून आपल्या समाजातील विविध घटकांशी बांधिलकी असणे गरजेचे आहे. वाढदिवस हा मनुष्याच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण दिवस असतो. वाढदिवस माणसाचा वैयक्तिक स्वरूपाचा व्यक्तिगत बाब असते, म्हणून आनंदोत्सव तो कशा पद्धतीने साजरा करतो हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. पण आपले अनुकरण ही आपली येणारी पिढी करत असते. सामाजिक कार्यात आपली एक वेगळी ओळख निर्माण करणारे सकल मराठा समाजाचे दोंडाईचा अध्यक्ष शिवमावळा प्रतिष्ठान अध्यक्ष विजयबाबू पाटील यांनी आपल्या मुलाचा वाढदिवस व संविधान दिनाचे औचित्य साधून स्वर्गीय खंडू पाटील मतिमंद आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना घसरगुंडी भेट देऊन वाढदिवस साजरा केला.
ज्याप्रमाणे मतिमंद मुलं एक कुटुंबाचा घटक असतो, तसाच तो अन्य सामान्यांप्रमाणे समाजाचाही एक घटक असतो, हे समाजाने मान्य करायला हवे. सामाजिकरित्या बघितल्यास या मुलांचा सामान्य मुलांमध्ये सहभाग होणे नितांत आवश्यकता असते, परंतु बौद्धिकदृष्ट्या कमकुवत व शरीराने अपंगत्व असलेल्या त्या मुलांना सभ्य समाजात स्थान मिळत नाही. पण आजही समाजात सामाजिक कार्यात सहभागी असणाऱ्यांची देवरूपी माणसांची कमतरता नाही. विजयबाबू पाटील यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोर शेलार सर व आभार प्रदर्शन गजेंद्र कानडे सरांनी केले. यावेळी शिवप्रतिष्ठानचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.